नमस्कार, एस वाय न्यूजमध्ये आपलं सर स्वागत. चला पाहूया आत्ताची ताजी खबर. मंगळवेढा उमदी रोडवर जबरी चोरी करणाऱ्या टोळीचा पर्दाफाश. उमदी पोलिसांची अवघ्या सोळा तासामध्ये या गुन्ह्यातील आरोपींना अटक करण्यात आली आहे. या रोडवरील आर टी ओ चेकपोस्टच्या जवळ फिर्यादीच्या डोळ्यामध्ये स्प्रे मारून यातील रोख रक्कम बारा लाख शहात्तर हजार आठशे रुपये चोरी करून नेले होते. त्यांचा सोळा तासामध्ये तपास केलेला आहे. या कामगिरीमुळे उमदी पोलिसांचा कौतुक केला जात आहे. यामध्ये वरिष्ठ पोलीस अधिकाऱ्यांच्या मार्गदर्शनाखाली सपोनी संदीप शिंदे व त्यांच्या पथकाकडून ही कारवाई करण्यात आलेली आहे. यामध्ये संशयित आरोपी यांना अटक करण्यात आलेली आहे. प्रमोद सुभाष शिंदे, वय वर्ष बत्तीस, राहणार खडकी, तालुका मंगळवेढा. त्याचबरोबर सिद्धेश्वर अशोक डांगे, वय वर्ष सत्तावीस, राहणार सांगोला. त्याचबरोबर तौफिक शमशेर मनेरे, वय वर्ष पस्तीस, राहणार सांगोला. गुन्ह्यातील मुद्देमाल हस्तगत केली आहे व त्याचबरोबर चारचाकीही ह- ताब्यात घेण्यात आलेली आहे. या चारपैकी तीन आरोपी ताब्यात घेण्यात आले आहे, तर बाकी आरोपींचा तपास चालू आहे. पुढील तपास बंडू साळवे यांच्याकडे आहे. एस वाय न्यूजसाठी यलगोंडा कवडे, उमदी.